रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खवय्यांना आनंदाची बातमी. रायगडातून पहिली आंबा पेटी मुंबई बाजारात नेण्याचा मान मिळाला आंबा बागायतदार वरूण पाटील यांना. रायगडचा हापूस मुंबईच्या बाजारात खातोय भाव. कोकणच्या हापूस आंब्याचा रंग, सुगंध आणि अवीट गोडी आणि चवीची भुरळ संपूर्ण जगातील खवय्यांना आहे. फळांचा राजा असलेल्या याच आंब्याची प्रतीक्षा आता संपली आहे. खवय्यांना आनंदाची बातमी असून रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील नारंगी गावचे आंबा बागायतदार वरूण पाटील यांच्या रोहा वरहाटी येथील बागायतीमधील पहिला हापूस आणि केशर जातीच्या आंब्याच्या पहिल्या पेट्या मुंबई बाजारात मंगळवारी दाखल झाल्या आहेत. हापूसच्या चार पेट्या आणि केशर जातीची एक पेटी वाशी बाजारात दाखल झाल्यात. डझनाला पाच हजार रुपये दर मिळेल अशी माहिती आंबा बागायतदार वरूण पाटील यांनी दिली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही रायगडच्या हापूस आंब्याची पेटी बाजारात नेणारे वरूण पाटील हे पहिले मानकरी ठरले आहेत. बागायतीमधून काढलेल्या आंब्याची कुटुंबाने मनोभावे पूजा करून आंबा पेट्या बाजारात रवाना केल्या आहेत. रायगड जिल्ह्यात देखील हापूस आंब्याचे पीक भरघोस व मोठ्या प्रमाणावर येते. अलिबाग, रोहा, पेण, श्रीवर्धन, म्हसळा आदी तालुक्यात हापूस आंब्याचे पीक चांगले मिळते. रायगडच्या हापूस आंब्याची गुणवत्ता व चव अप्रतिम असल्याने येथील आंब्याला बाजारात मोठी मागणी आहे. तरुण आंबा बागायतदार वरूण पाटील हे बाजारात आंब्याची पहिली पेटी नेण्यात अग्रगण्य ठरले आहेत. तब्बल पंचेचाळीस एकर जागेवर त्यांनी आंबा बागायत केली असून वर्षभर केलेल्या मेहनतीचे गोड फळ त्यांना जानेवारीपासून मिळायला सुरुवात होते. दरवर्षी आपल्या बागेतून किमान चाळीस हजार डझन आंबे ते बाजारात नेतात. यावर्षीची पहिली आंबा पेटी बाजारात नेण्याचा बहुमान पुन्हा वरूण पाटील यांना मिळाला आहे. कोकणातील हापूस आंब्याचा सुगंध विशिष्ट असतो, तर इतर आंब्यांच्या तुलनेत हापूसचा गोडवा अधिक असतो. हवामानातील बदल व बदलत्या वातावरणात ही जानेवारी महिन्यात आंबा पेटी बाजारात पाठवणे ही मोठी गोष्ट आहे. या कामी मला माझे कुटुंब, हितचिंतक व मित्रपरिवार यांचे मदतकार्य होत असल्याचे वरूण पाटील यांनी सांगितले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
नमस्कार, माझं नाव वरूण पाटील. तर अ, मा अ, मागील तीन वर्षसुद्धा माझी पेटी रायगडमधून प्रथम गेली होती. तर हा हे चौथं वर्ष आहे. तर अ, मला सांग मला खूपच आनंद होत आहे, कारण हा चौथ्यांदा मान मला मिळतो आहे. तर साधारण आपण आज अ, हापूसचे दोन डझनचे चार बॉक्स तर केशरचा एक बॉक्स अशी तोडणी करून आपण मार्केटला रवाना करतो आहे. तर ब गतवर्षीच्या तुलनेत अ, यावर्षी लांबलेला पाऊस आणि अ, बदलतं वातावरण बघितलं तर अ, खरंच यावर्षी कठीण वाटत होतं की जानेवारी महिन्यात अ, रायगडमधून आंबा मुंबईला जाईल. परंतु अ, अ, बऱ्याचशा चा माझ्या अ, कुटुंबातील स माझ्या सल्ल्या अ, कुटुंबातील माझ्या काकांच्या, माझ्या वडिलांच्या सल्ल्यामुळे आणि आमच्या मेहनतीमुळे आम्हाला हे शक्य झालं आहे. तर पाहिलं तर अ, यावर्षीसुद्धा अ, कोकणातील हापूसचे उत्पादन अ, चांगल्या स्वरूपात होईल. परंतु सध्या वातावरणात फार अ, मोठ्या प्रमाणात चढ उतार पाहायला मिळत आहेत. तर आपण पाहिलं तर नोव्हेंबरमध्ये चांगल्या स्वरूपाची थंडी होती, परंतु चेन्नईमध्ये आणि ओडिसामध्ये आलेल्या वादळामुळे परत थंडी काहीशी कमी झाली. त्याचा कुठेसा परिणाम झालेला दिसतोय. मग थोडक्यात वातावरणातील बदल हापूस हापूससाठी थोडे धोकादायक आहेत. कारण हापूस अ, आंब्याचं उत्पादन घ्यायचं असेल तर वातावरणाची साथ ही नेहमीच आवश्यक असते. काही वर्ष आपण बघतोय की अनियमित पाऊस, अनियमित थंडी, तसेच अनियमित अचानक वाढलेली उष्णता याच्यामुळे हापूसचं उत्पादन सुमारे तीस ते चाळीस टक्के घटलेलं आहे. यावर्षी सुरुवातीला आपण मोहोर भरपूर पाहिला स रायगड जिल्ह्यामध्ये, रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गमध्ये, परंतु खरी परिस्थिती आपल्याला ही फेब्रुवारीतच कळेल की यावर्षी आंब्याचं उत्पादन किती असणार आहे. आणि हापूस बघितला तर अ, हापूस हा फक्त कोकणातलाच. आणि दुसरं असं हापूससाठी आता नवीन चॅलेंज आलं आहे की अ, इतर प्रांतांमधून येणारा आंबा हापूसच्या नावाखाली विक्री होत आहे. तर शेतकऱ्यांना त्या गोष्टींचासुद्धा एक अ, अ, तीसुद्धा एक डोकेदुखी ठरते. कारण अ, हापूसची जी अ, प्रतवारी कोकणात आहे ती इतर राज्यांमध्ये नाही. कुठेतरी ग्राहकांची फसवणूक होते. तर अ, त्याचीसुद्धा एक अ, माझी सरकारला विनंती आहे की त्या बाबत त्या बाबतीतसुद्धा एक जागरूकता वाढायला पाहिजे. कारण अ, हापूस आंबा हा फक्त कोकणातलाच आहे. कर्नाटकमधून किंवा इतर काही राज्यांमधून हापूस आंबा येतोय. तो हापूस नाही आहे, तो अ, दुसऱ्या अ, प्रतीचा आंबा आहे. तर त्याची कुठेतरी त्यांच्यावरसुद्धा कारवाई व्हायला पाहिजे.
अ, काय सांगाल, यंदा भाव कसा असेल?